बघा, एका धुलाई यंत्राच्या छापील किमतीवर शेकडा दहा सूट देऊनही एक दुकानदार शेकडा वीस नफा कमवतो. जर त्या धुलाई यंत्राची खरेदीची किंमत तीन हजार रुपये असेल तर छापील किंमत किती सर, असा प्रश्न. सोडवायचा कसा, लक्ष द्या. प्रश्नामध्ये छापील किंमत किती असा प्रश्न. लेकरांनो, छापील किंमत काढण्यासाठी एक सूत्र आहे, हे बारीक चिरीक सूत्र पाठ करा. अंशामध्ये प्रश्नात दर्शवली खरेदी किंमत, लक्ष द्या. याच्यासोबत गुणीला कंसात शंभर अधिक प्रश्नात दर्शवलेला शेकडा नफा, लक्ष द्या. अंशामध्ये ह्या बाबी, छेदामध्ये शंभर वजा शेकडा सूट. ओके, या प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा, लक्ष द्या. आता सूत्रामध्ये किमती टाका. खरेदी किंमत आहे तीन हजार, ती इथं मांडा. कंसात दुकानदार शेकडा वीस नफा कमवतो म्हणून इथं शंभर सोबत अधिक वीस मांडा. मांडले सर. छेदस्थानी शंभर वजा सूट मांडा, दहा टक्के सूट. मग ही दहा टक्के सूट इथं छेदस्थानी, अशा पद्धतीची ही मांडणी केली म्हणजे आपल्याला छापील किंमत मिळेल, लक्ष द्या. आता बराबर तीन हजार कंसामध्ये ही बेरीज एकशे वीस, छेदामध्ये ही वजाबाकी नव्वद. लेकरांनो, तीन हजार या संख्येसोबत हे एकशे वीस गुणिला आहेत, छेदस्थानी नव्वद. लक्ष द्या. या शून्याला हे शून्य कटलं, तीन तिरी नऊ, तीन चोक बारा आणि हा भाग जातो एका हजारानं. तीन गुणिला एक हजार म्हणजे तीन हजार. उरलं काय, एक हजार आणि चार म्हणजे एक हजार गुणिला चार बराबर हा गुणाकार चार हजार रुपये ही त्या धुलाई यंत्राची छापील किंमत असेल हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. छापील किंमत काढणे, वस्तूची खरेदी किंमत काढणे, वस्तूची विक्री किंमत काढणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केल्या जाईल. ओके.